maharashtra शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजना थेट सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी चाकूर तालुक्यातील दापक्याळ येथे ग्रामदरबार दिन साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर झालेल्या या कार्यक्रमात विस्तार अधिकारी तुकाराम उपरवाड यांनी ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेतल्या व सोडविण्याचे आश्वासन दिले. सरपंच पूजा विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत पार पडली. यावेळी वृक्षारोपणही करण्यात आले. कार्यक्रमास उपसरपंच संतोष कासले, मुख्याध्यापक शरद चंद्र सोमवंशी, पोलीस पाटील शेषराव वलसे, पत्रकार सलीम शेख, शिक्षक चंद्रशेखर शिरूर, पंचायत विभागाचे अधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra24 करिता सलीम शेख, लातूर.
maharashtra शासनाने ग्रामदरबार ही संकल्पना ग्रामविकास विभागामार्फत राबवल्या जाते आणि त्याचा मुख्य उद्देश असा आहे की ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या विभागामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात किंवा जे जे काय स्कीम योजना आहेत त्या बाबतीमध्ये सर्व जनतेला माहिती व्हावं हा शासनाचा उद्देश आहे ग्रामदरबारचा.
आज संपूर्ण तालुक्यात चालू आहेत काय?
हो, संपूर्ण तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये चालू आहे.
आपल्या तालुक्यात किती आहेत?
आपल्या तालुक्यामध्ये दर बुधवारी एका गावाला घ्यायचं आहे.
किती गाव आहेत?
आपल्या तालुक्यामध्ये एकूण 71 गावं आहेत, नाही 71 ग्रामपंचायती आहेत. दर बुधवारी एका ग्रामपंचायतला ग्रामदरबाराचं नियोजन करण्यात येते.